बारामतीच्या निंबूत इथं गोळीबार झालाय. शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारातनं काल रात्री गोळीबार झाल्याची माहिती मिळतेय. या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती समोर येते. शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारातनं हा गोळीबाराचा प्रकार घडल्याचं समजतंय. बारामतीतल्या निंबूत इथली ही घटना आहे. आणि याच संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी जयदीप भगत. जयदीप, काय नेमका हा प्रकार आहे?
अजिंक्य, बा बारामती तालुक्यातल्या निंबूत येथे गोळीबाराची घटना घडलेली आहे. गौरव गौतम काकडे आणि रणजित निंबाळकर ही बैलगाडा क्षेत्रातली दोन मोठी नावं आहेत.
हं.
गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्याकडून काही दिवसापूर्वी बैल खरेदी केला होता, त्याचं नाव सुंदर.
हां.
त्यांच्यानंतर त्यामध्ये पैशाचा व्यवहार पूर्ण झाला नसल्यानं रणजित निंबाळकर हे गौतम काकडेंच्या घरी गेले.
हं.
त्यानंतर पैसे द्या आणि बैल घ्या, बैल पैसे द्या तर बैल घेऊन जातो असं जे आहे ते रणजित निंबाळकर म्हणाले. त्यानंतर अशी जी माहिती आहे आपल्या तिथल्या स्थानिकांनी दिलेली आहे.
हां.
त्यानंतर गौरव काकडे जे गौतम काकडेंचे बंधू आहेत त्यांनी गोळीबार केल्याची माहिती मिळते आणि त्या गोळीबारात रणजित निंबाळकर हे जखमी झालेले आहेत.
हं.
त्यांना सुरुवातीला बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, त्यानंतर त्यांना पुण्यात नेण्यात आलेलं आहे.
हं. हं.
पोलिसांनी गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना ताब्यात घेतलेलं आहे. गौतम काकडे अद्यापपर्यंत फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेतलेला आहे. नेमका व्यवहार काय झाला होता, किती पैसे राहिले होते याबद्दल अद्याप कोणतीही माहिती मिळू शकली नाही.
हां.
परंतु प्राथमिक जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार अशी घटना घडली आहे. रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान हा गोळीबार झाला.
हां.
रणजित निंबाळकर हे काही लोक घेऊन गौतम काकडे यांच्या घरी गेले होते आणि त्यावेळेस त्यांच्यावरती हा गोळीबार करण्यात आलेला आहे. नेमके किती पैसे राहिले होते, काय व्यवहार होता हे अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही.
ठीक आहे ठीक आहे जयदीप, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
अजिंक्य.
पोलिसांच्या प्राथमिक तपासातनं आणखी माहिती निष्पन्न होईल. आपण या संदर्भातले अपडेट सातत्यानं घेतच राहू.